नमस्कार लातूरकर, नमस्कार नमस्कार. क्या बात है. याला म्हणते विश्वजित भाऊच्या प्रेमापोटी एवढी सगळी पब्लिक जमलेली आहे. क्या बात आहे. तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. बाकी मजेत आहे तुम्ही लातूरकर? वा, आमच्या विदर्भात अशी पब्लिक असली ना, लोक म्हणतात मायला लेकरू घरी, अशी पब्लिक जमली. वा वा वा. विश्वजित भाऊसाठी पण जोरदार एकदा टाळ्या झाल्या पाहिजे. त्यांच्या निमित्तानं आज तुमच्याशी भेटता आलं, बोलता आलं. पण बाकी मजेत आहे सगळे, काही टेन्शन नाही ना तुम्हाला?
नमस्कार मंडळी लातूर, नमस्कार. काय झालं, तुम्ही आला हसायला, पण माझं रडू झालं. 5 वर्ष झाली मुलगी शोधतोय लग्नाला, पण एक मुलगी मिळत नाहीये मला. पण आज या विवाह मंडळात आलोय, अक्षता विवाह मंडळ. आज एक तरी मुलगी पसंत करणार म्हणजे करणारच. नमस्कार. मग कोण आलं दुसरं कोण?
अरे नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार. ते ABM, ते अंतर दुंतर.
हा हा, ABM मीच अंतर.
हा, नमस्कार नमस्कार.
नमस्कार. आपलं नाव?
मी सागर कारंडे.
नाही, रोगाचं नाही, तुमचं काय?
माझं नाव सागर कारंडे.
हो, सॉरी सॉरी सॉरी. कस्टमर चांगलं लागलं पाहिजे. नमस्कार, काय सेवा करू शकतो मी आपली?
म्हणजे माझ्या एका मित्राने तुमचा रेफरन्स दिला.
हा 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 हा
मला म्हणाला तुमच्याकडे जा, मला हवी तशी मिळेल.
हा, क्या बात आहे. तुम्हाला सांगतो, तुमच्या मित्राने योग्य तो सल्ला दिला आणि तुम्ही योग्य तो ठिकाणी आले. अहो, पंचक्रोशीमध्ये ख्याती आहे आमची. फार दुरून दुरून लोक इथे येतात. तुम्हाला नवल वाटेल, पण इथं लोक एक न्यायला येतात आणि दोन दोन घेऊन जातात.
दोन दोन
दोन दोन, एक घरी एक ऑफिस मध्ये. मजाच मजा.
हे असं चालतं?
हा, मग काय, तुम्हाला किती? 2 3 4 5?
हो, नाही नाही, आपली एक बरी आहे. तब्येत बघा माझी.
नाही, काय हरकत नाही. तुमचं जसं बजेट असेल तसं, आपलं काही जबरदस्ती नाही आहे.
हा हा,
बरं, मला महत्वाचं सांगा, अपेक्षा काय तुमच्या?
अपेक्षा म्हणजे बघा, ती अशी घरासमोर आली ना की खाडकन सगळ्यांच्या माना वळल्या पाहिजे.
हा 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 हा, कसा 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 तुटल मान पण तुटल, हात पण तुटल.
खाडकन खाडकन. हा हा,
तुम्ही अजिबात काळजी करू नका. ती अशी दारासमोर उभी राहिली ना राहिली तर लोकांच्या माना अशा खाड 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 तुटेपर्यंत वळतील.
यस यस. हा हा,
अजिबात काळजी करू नका तुम्ही. सगळ्यात महत्वाचं सांगा, तुम्हाला कलर कोणता पाहिजे?
कलर,
म्हणजे रंग रंग.
हा रंग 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 म्हणजे काय, सगळ्यांना हवा असतो तोच गोरा.
हा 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 हा, म्हणजे गोऱ्या रंगाची गाडी पडून देऊया.